नमस्कार, मी रवींद्र इंगोले, मनरेगा राज्य प्रशिक्षक. मी पोचलो आहे मधापुरी, तालुका मूर्तिजापूर, जिल्हा अकोला येथे. गावच्या गावठाण जागेमध्ये गावानं नियोजन केलं तर काय होऊ शकते असं उत्तम उदाहरण इथे पाहायला मिळते. केशर आंब्याची पाच हजार आंब्याची लागवड हे गावठाण जागेमध्ये केलेली आहे आणि त्या आंब्याला, प्रत्येक आंब्याला पाणी पोचण्यासाठी ठिबक सिंचनचं हे खूप चांगलं नियोजन पाहत असाल तुम्ही. ह्या पाईप पण आहे, छान झाडं आहेत आणि विशेष म्हणजे वन्य प्राण्याचा त्रास होऊ नये म्हणून पहिले यांनी झटका म्हणतो, झटका मशीन ती पण लावली आणि त्याच्या पलीकडे ते दिसते आहे हे सर्व गुरु गुरे प्रतिबंधक चर बांधलेले आहे. जवळपास हे पाच हेक्टर जागेवर पाच हजार आंब्याची लागवड केलेली आहे. केशर आंबा आहे आणि शंभर टक्के जगलेले झाडं आहेत. आ, हे बाबाजी पण आहेत, हे देखभाल करतात. आ, खूप चांगले हे जमीन खूप चांगली आहे आणि निश्चितच येणाऱ्या काळामध्ये मधापुरी ग्रामपंचायतचं उत्पन्न वाढणार आहे. आपण पूर्वी अमराया पाहत होतो. अमराया म्हणजे की आंब्याचे खूप घनदाट अ, झाडं असायचे. आता तेच अ, या गावामध्ये पाहायला मिळेल. आणि दुसरी गोष्ट, या झाडापासून जे उत्पन्न मिळेल त्या उत्पन्नापासून ग्रामपंचायतचा विकास करण्यासाठी, शाश्वत विकासासाठी ते खूप चांगलं असेल. खूप चांगलं नियोजन ग्रामपंचायतचे सरपंच सन्माननीय श्रीमती अंजलीताई ठाकरे मॅडमनी केलेलं आहे. गावांनी पण खूप चांगली साथ दिलेली आहे. अ, तुम्ही बघत असाल हे किती अ, छान असं शेत आहे. या शेतामध्ये आता संगोपनाचं पण आपण अ, मनरेगातून करणार आहे. अ, असं जर गावानं केलं तर खूप चांगलं नियोजन होते, परंतु गरज आहे फक्त एक पाऊल पुढे चालण्याची.